सर्वोच्च न्यायालयाने अलीकडेच ईडीवर कठोर शब्दात ताशेरे ओढले आहेत. कोर्टाने असं म्हटलंय की आम्हाला कठोर शब्दांचा वापर करायला लावू नका. महाराष्ट्रात आम्हाला तुमचा जो काही अनुभव आलेला आहे तो वाईटच आहे, चांगला नाही. या वक्तव्यामागचं प्रकरण नेमकं काय आहे? कोणत्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने ईडीवर हे ताशेरे ओढलेत? ईडीच्या कारवाईबाबत कोर्टाला कोणते वाईट अनुभव आले आणि ईडीच्या कारवाईत किती आरोपींचे आरोप सिद्ध झाले? आज आपण या सर्व प्रश्नांची सविस्तर माहिती घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. सर्वोच्च न्यायालयाने काल एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी ईडीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. हे प्रकरण मनी लॉन्ड्रिंग कायद्याशी संबंधित आहे, ज्यामध्ये ईडीच्या कार्यपद्धतीवर कोर्टाने प्रश्नचिन्ह उपस्थित केले. विशेषतः हे ताशेरे एका विशिष्ट प्रकरणाशी जोडले गेले आहेत, ज्यामध्ये ईडीने वकिलांना समन्स बजावले होते. या प्रकरणात कोर्टाने ईडीच्या या कृतीला कायद्याचे उल्लंघन मानले आहे आणि असे समन्स बजावणे हे नियमबाह्य असल्याचे स्पष्ट केले. कोर्टाने यावेळी ईडीच्या कार्यशैलीवर विशेषतः महाराष्ट्रातील कारवाईबाबत नाराजी व्यक्त केली. कोर्टाचे म्हणणे होते की ईडीचा वापर बऱ्याच वेळा राजकीय हेतूंसाठी होत असल्याचे दिसून येत आहे. तुमचं राजकारण निवडणुकीत करा, असं सरन्यायाधीशांनी स्पष्ट शब्दात सांगितलं. याचा अर्थ ईडीच्या कारवाईत पारदर्शकता आणि निष्पक्षपातीपणाचा अभाव असल्याने कोर्टाने चिंता व्यक्त केली आहे. एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या सुनावणीत कोर्टाने ईडीच्या वकिलांना समन्स बजावण्याच्या पद्धतीवर आक्षेप घेतला. याशिवाय गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातील अनेक हाय प्रोफाईल प्रकरणांमध्ये ईडीच्या कारवाईवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. उदाहरणार्थ मनी लॉन्ड्रिंग प्रकरणांमध्ये राजकीय नेत्यांच्या विरोधामध्ये झालेल्या कारवाया कोर्टाने यापूर्वीही त्यांच्यावरती प्रश्न उपस्थित करत ठेवलेले आहेत. ईडीचा कन्व्हिक्शन रेट बघितला तर तो केवळ एक टक्के इतकाच आहे. याचा अर्थ असा की ज्यावेळी ईडी एखाद्या व्यक्तीवर आरोप लावते व त्याला जेलमध्ये टाकले जाते, त्यानंतर ज्यावेळी त्यावर कोर्टात सुनावणी होते तेव्हा ते ज्यावर ज्यांच्यावरती आरोप लावलेला आहे ते निर्दोष असल्याचं सिद्ध होते. यापूर्वीही ईडीच्या कार्यपद्धतीवर आक्षेप घेत विरोधी दलातील नेत्यांना फोडण्यासाठीच केंद्र सरकार ईडीचा वापर करत असल्याचे समोर आले आहे. टाइम्स ऑफ इंडियाच्या एका वृत्तानुसार गेल्या दहा वर्षात ईडीने केलेल्या एकशे त्र्याण्णव कारवायांपैकी केवळ दोघांवरच आरोप सिद्ध होऊ शकले. ही माहिती मंत्री पंकज चौधरी यांनी संसदेत एका प्रश्नाच्या उत्तरात दिली. दुसरीकडे इंडिया टुडेच्या वृत्तानुसार ईडीने दाखल केलेल्या गेल्या दहा वर्षातील पाच हजार दोनशे सत्त्याण्णव प्रकरणांपैकी केवळ मात्र त्रेचाळीस प्रकरणांचीच ट्रायल पूर्ण झाली. अन्य प्रकरणांची अजून सुनावणीच झालेली नाही. महाराष्ट्रातील काही विशेष प्रकरणांमध्ये विशेषतः राजकीय व्यक्तींच्या विरोधात तपासात ईडीवर राजकीय दबावाखाली काम करण्याचा आरोप झाला आहे. यापूर्वीही दोन हजार तेवीस मध्ये सुप्रीम कोर्टाने ईडीला पिंजऱ्यातील पोपट असे संबोधले होते, ज्यामुळे ईडीच्या स्वायत्ततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. ही नवीन टिप्पणी त्याच संदर्भाचा विस्तार दर्शवतात. सर्वोच्च न्यायालयाला ईडीबाबत अनेक वाईट अनुभव आलेले आहेत, जसे ईडीने अटक करताना किंवा समन्स बजावताना कायद्याचे पालन केले नसल्याचे कोर्टाने नमूद केले. उदाहरणार्थ दोन हजार तेवीस मध्ये कोर्टाने म्हटले होते की केवळ नोटिशीला असहकार्य केल्यामुळे अटक करता येत नाही आणि अटकेची कारणे लिखित स्वरूपात देणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील अनेक प्रकरणांमध्ये ईडीवर राजकीय हत्यार म्हणून वापर झाल्याचा आरोप आहे. कोर्टाने यावर चिंता व्यक्त केली की ईडीच्या कारवाया काही वेळा निवडणुकीच्या राजकारणाशी जोडल्या जातात. कोर्टाने ईडीच्या कन्व्हिक्शन रेटवर प्रश्न उपस्थित केले. दोन हजार चोवीस मध्ये कोर्टाने नमूद केले की ईडीच्या तपासात अनेकदा ठोस पुराव्यांचा अभाव असतो आणि दोषसिद्धीचा दर म्हणजेच कन्व्हिक्शन रेट अत्यंत कमी आहे, जो एक टक्के आहे. या सर्व मुद्द्यांमुळे कोर्टाला ईडीच्या कार्यशैलीवर शंका निर्माण झाली, विशेषतः महाराष्ट्रातील प्रकरणांमध्ये. सर्वोच्च न्यायालयाने ईडीवर ओढलेले हे ताशेरे त्यांच्या कार्यशैलीतील त्रुटी आणि राजकीय दुरुपयोग यांच्यावर प्रकाश टाकतात. विशेषतः महाराष्ट्रातील प्रकरणांमध्ये ईडीच्या कारवाईवर कोर्टाने वारंवार प्रश्न उपस्थित केले आहेत. कमी कन्व्हिक्शन रेट, नियमांचे उल्लंघन आणि राजकीय हेतूंचा आरोप यामुळे ईडीच्या विश्वासार्हतेवरतीच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. शेवटी कोर्टाचे हे ताशेरे ईडीला आपली कार्यपद्धती सुधारण्याची आणि अधिक पारदर्शकपणे काम करण्याची गरज अधोरेखित करतात.